तर हॅलो गाईज, welcome आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर सगळ्याला जय शिवराय, जय श्रीराम. सगळ्यात अगोदर तर I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आपण बनवणार आहोत उडदाच्या डाळीपासून वडे. तर उडदाची डाळ डाळ मी रात्रभर भिजू घालून घेतली होती. त्याच्यानंतर वॉश करून घेतली छान अशी. वॉश करून घेतल्याच्या नंतर मस्तपैकी अशी पेस्ट काढून घ्यायची आहे त्याची मिक्सरमधून. मिक्सरमधून छान अशी बारीक पेस्ट काढून घ्यायची आहे त्याची. आणि त्याच्यात खायचा सोडा, चवीनुसार मीठ आपण टाकून दिलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि खायचा सोडा टाकून भिजत घालून ठेवायचा आहे. आपण हे टाकून भिजत घालून ठेवू छान असं. ते बॅटर चांगलं फुललेलं आहे, आपण त्याला छान असे भिजू घालून ठेवून देऊ. इकडे मी सांबारसाठी पीठ साठी इकडे बनवणार आहे. आता बॅटर आपलं फुललेलं आहे, अर्धा घंटा झालेला आहे आपण बॅटरला ठेवलं होतं. बॅटर बघा किती छान फुललेलं आहे आपलं. तर इकडं पॅनमध्ये तेल गरम ठेवलेलं आहे मस्त. तेल पण गरम होत आहे. तेल गरम होईपर्यंत आपण हे करून घेऊ वडे. तर एक एक करून सगळे वडे करून घ्यायचे आहे आपल्याला. आणि छान असं कमी गॅसवर तळू द्यायचं, जास्त गडबड घाई करू नका, नाहीतर नाही का आतून खूप कच्चं राहतं ना, असं खायला पीठ राहते चांगलं आणि त्याच्यामुळे एकदम क्रिस्पी होईपर्यंत छान असं तळू द्या. छान असं क्रिस्पी होईपर्यंत तळू द्या. तर बघा एक एक करून मी टाकून घेतलेलं आहे सगळं, असं व्यवस्थित एक एक करून टाकून घ्यायचं आहे छान असं. बघा किती छान ओढा बनलेला आहे माझा. सगळे असे करून टाकून घ्यायचे आहे. एक खराब झाला म्हणजे तेलात टाकायची भीती वाटत होती म्हणून ते कुणीकडे पण जाऊन पडत होते. तर चला सगळे असं करून आपण एक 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 करून टाकून घेऊ. तर पूर्णच वडे असं करून करून आपण तळून घेऊ छानपैकी. तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करा, आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा. ते बघा छान असं क्रिस्पी तळून झालेलं आहे. असं छान असं पलटून घ्यायचं आहे त्याला, छान असं खालीवर करायचं आहे.
छान असं तळून घेऊन खालीवर करत राहायचं आहे, सारखं सारखं थोडं हलवत राहायचं आहे आदातून मधातून, म्हणजे छान असं तळण ते. छान कलर येतो आहे त्याला ब्राऊन रंगाचा. कमी गॅसवर तळा, नाहीतर जळून जाईल. बघा किती छान तळलेले आहेत सगळे. असे छान असे तळून घ्यायचे क्रिस्पी होईपर्यंत. मला तेलात टाकायचं खूप भीती वाटत होती म्हणून ते वाकडे पडत होते. जाऊ द्या, काही हरकत नाही. छान असं सगळं टाकून घ्यायचं आहे. बघा किती छान टाकलेलं आहे आपण. छान असं कमी गॅसवर तळा म्हणजे नाही का छान हे होईल, छान रंग येईल. एक एक करून सगळं असं छान टाकून घ्यायचं आहे, हलवत राहायचं आहे त्याला. बघा सगळे असे छान असे तळून घेत आहोत आपण, एकदम क्रिस्पी. कलर पण बघा किती छान आलेला आहे. तुम्ही नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करा. कलर पण खूप छान आलेला आहे, क्रिस्पी पण वाटत आहे.
तर चला सगळं असं आपण थोडं थोडं करून तळून घेतलेलं आहे. इकडं मी सांबार केलं होतं वड्यासाठी. सांबार पण आपलं मस्तपैकी रेडी आहे आणि वडे बघा किती मस्त झालेले आहे. आता याच्यात आपण गरम गरम सांबार टाकू आणि खरंच हे गरम गरम खायला तर खूपच खूप टेस्टिंग लागतं. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आणि सांबार आणि वडे खायला तर खूपच ते चवदार लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल ही रेसिपी. तर आपले सांबार आणि वडे तयार आहे, सगळेजण या खायला, खूप छान लागते आणि मी टेस्ट करून बघितले, एकच नंबर लागत होते.